खरंच राजू शांताराम भाऊ माना लागेल बा तुम्हाला. कसं काय हो सरपंच? हे पाहा ना सोयाबीन तुमचं, हा टोंगा टोंगा सोयाबीन झालं राजू, पुरं राजी बसलं ना. बरं आहे बुवा आता. बरं आहे काय म्हणता, एक नंबर आहे. हा आम्ही तिकडून पाहत आलो ना राजू. हा कोणाचं सोयाबीन एवढं नाही ना, हे तुमचं एक नंबर सोयाबीन आहे ना. त्या कोपऱ्यापासून पाहत आलो आम्ही, त्या धुऱ्यापासून तर इथपर्यंत एक सारखं आहे ना सगळं. सांगा आता जरासं पीक चांगलं असलं का नाही लोकांच्या डोळ्यात भरते. हा यावर्षी आता फवारे गिवारे मस्त टाइम टू टाइम मारले गेले म्या, एक नंबर पीक आहे आपलं. तर आता हे मला वाटतं बघा लिंबू गिंबू बांधा लागेल का काय काम माहिती बा, काय नजर लागायची तर नाही तर आणखी गडबड होऊन जायची. काय नाही हो सरपंच, सगळ्याच पिकं सारखेच असते ना. हा ते आता पाण्या पाण्या जरा मागपुढे होते. ते लाईने पाटील, लाईने पाटीलची का पराठी एक नंबर नाही का? किती एक नंबर पराठी आहे त्याची.
हो पराठी आहे आमची एक नंबर, पण ते सोयाबीन जमलं नाही ना, ते मोडून पेराचं काम पडलं त्याच्यानंतर राजू दुसरा आलेला. आता ते पाणी जरा नाही, त्याच्यानं जरा लवकर वाळून नाही राहिलं.
तेच तर म्हणतो ना मग, आपल्या निसर्गाच्या हातात आहे सगळं, आपल्या हातात काय. हा आता हे पाय बस सोयाबीन एक नंबर दिसू राहिलं आपलं, सकाळी आता आलो तर. हा आता दुपारी येऊन पाय तू, दुपारी एका माना टाकतेत ना सगळं हे सोयाबीन. आता खरी पाण्याची आवश्यकता आहे भाऊ येले. हा आता पाण्याची वाट पाहणं चालू आहे. येईल ना पाऊस आहे, पाऊस कुठे जाणार आहे आता? आज सांगितलं म्हणते ना पाऊस. हो वातावरण वाटू राहिलं आता सगळीकडून. पाहू बा आता आलं पाहिजे संध्याकाळपर्यंत जर आला तर मस्त जमते. लाईने पाडल्यानंतर टप्पे लावणं चालू केलं वाटते.
हो ते वरचं वावर जरा लवकर पाणी मागते ना, त्याच्यानं चालू केलं वा. काय करता मग?
काय तेच विचार होता, पण म्हटलं जाऊ दे आता दोन दिवस वाट पाहावं म्हटलं, पाव आलं तर. कारण की खालचं पाणी किती दिलं तरी काही फायदा नाही ना. हो शांताराम भाऊ, यावर्षी तर फवारे गिवारे लय मारले वाटते तुम्ही. नाही हो कायचे फवारे, एक तणनाशकाचा मारला होता बा, आणि आता हे कीटकनाशकाचा मारला एक. काय सांगता, दोनच फवारे? दोन फवारे राजू, तर हे सोयाबीन तर एक नंबर आहे तुमचं. आणि राजू गवत तर काहीच नाही ना. आम्ही तर तीन तीन चार चार फवारे मारले राजू, हा तरी एवढं वावर चक नाही ना. आणि सोयाबीन तर इथे इथंच आहे आमचं फक्त. सांगा आता काय बोलायचं सरपंच आले. हा तीन तीन चार चार फवारे मारले म्हणते. हो सरपंच, का नुसतं का फवाऱ्यावर थोडी पीक येत असते राजू. हा जरा उठलं की मार फवारा, उठलं की मार फवारा, तर जमत असते का? फवारा बरोबर पाहून पाहून मार लागते, हिशोबा हिशोबाने मार लागत असते फवारा. कधी कधी फवाऱ्यानं बी पीक मार खाते बरं. हा हे काही सोपं नाही काम, कास्तकारी म्हणजे काही सोपं काम आहे का? म्हणून तर आम्ही सगळेच म्हणतो हो की शांताराम भाऊ म्हणजे एक नंबर रॉयल कास्तकार आहेत. तुमच्यासारखा कास्तकार आपल्या गावात कोणीच नाही ना राजू. हो सरपंच, एवढं झाडावर नका चढून देऊ. हा पडलं तर तोंड फुटाचं ना. त्यात काय झाडावर चढायचं आलं राजू? खरंच एक नंबर कास्तकार नाही का तुम्ही? खरं सांगू का सरपंच, आपल्या गावातला रॉयल कास्तकार म्हणजे देवीदास आहे. देवीदास सारखा कास्तकार आपल्या गावातही नाही. आपलं काय खरं आहे हो? हा सांगा बरं तुम्हीच. आता एक नंबर पीक दिसू राहिलं आणि आणखी आठ दिवस पाणी नका येऊ देऊ बरं. पहा बरं सगळं पीक तर हे होऊन जाते. हा न- नंतर बी हातात येईपर्यंत काही सांगता येते का? हा एका पाण्यानं जर मार खाल्ला तर लगेच आवरेज कमी येते ना. ते बी आहे म्हणा, घरात पीक येईपर्यंत काही सांगता येत नाही. हो हे आपलं झालं, पण देवीदासचं पाहायचं का तुम्हाला? चला चला मी दाखवतो तुम्हाला, चला. वरकून चालता का म्हणता? चला मग.
पाव सरपंच पाहिलं का? हा पाय हे काकड्या तिकडे ते टेम्पो भरला ना पुरा, पा इथं किती ढीग लागला आणि तिकडून ते मजूर आणतेच आहे आणखी तोडून. मार्केटमध्ये गेल्यावर याचा माल उभा राहते का? हा सगळा माल चालला जाते ना. आता एक तर भाजीपाल्याला भाव आहे. ते तुम्ही वांग्याचं बी पाहिलं, आपण त्या वांग्याच्या वावरातून आलो ना, पाहिलं नाही का किती कॅरेट तोडले त्यानं वांगे? पहा बरं आहे का काही देवदासले टेन्शन? हा पाऊस येऊ का नाही येऊ काही टेन्शन नाही ना, त्याचं पीक चालूच आहे ना. हो शांताराम भाऊ, याच्यात ते मेहनत कमी आहे का? पहा बरं आता ते सगळ्या काकड्या आणलेले ते सगळे धुवून देऊ राहिले ना, धुवून मार्केटमध्ये पाठवू राहिलेत ना हे. पण आ, चार मजूर शिल्लक लागल, पण तेवढी कमाई होते ना. तुम्ही सांगा वीस रुपये किलो जरी काकड्या गेल्या तरी हे काकड्या कमी आहे का? एक दिवसाआड एक दिवसाआड दहा दहा क्विंटल का काकड्या निघून राहिल्या ना त्याच्या. हा रोज रोजचा दहा हजार रुपये रोज पावडू राहिला ना ते. तर काहीच नाही, चला तिकडे वावर, चला तिकडे दाखवतो तुम्हाला.
शांताराम काका आले आले आणि चालले बी तुम्ही. हा काही काकडे इकडे पाहिजे होते काय?
सांगा आता कशाले? हा मला का कंदील बुड्डा समजला का हे? नचुकल्या काकड्यासाठी येणार आहो का मी इथं? अबे काशा काम करणार का ते पाय ना, ते गोपाल आणि ते तिकून तेवढे कॅरेट बुचलून आणून राहिले. हा तू इथं उभं राहून राहून हे करू राहिला, जा ना करू लागणं काम त्याले.
मग आता शांताराम काकाने मस्त विचारलं ना म्या काकडे नेता का म्हणून. हा हे मावर भडकले तर जाऊ द्या, लाऱ्याची आई आपल्याला आणखी बोलत. चला बा पटकन चाला लागेल तिकडं. हो शांताराम काका आताच आणलं म्या कॅरेट आणून टाकलं, चाललो आता लगेच.
काय राजू शांताराम भाऊ, तुम्ही तर चांगलं झापलं त्या काय कशाले. मग काय तो सरपंच, हा मालक राहते मालकाच्या जागेवर आणि हे नोकर हेच फडफड करते तर. हा काकड्या पाहिजे का आणि हे पाहिजे का, जसं काय याचाच माल होय. पण एक काम धड होणार नाही, पण आयत्या पिठावर रेगोट्या ओढा सांगा येले. बरं जाऊ द्या, चला चला आपण तिकडे ते वावर दाखवता म्हणता ना, चला तिकडं, चला चला. पाहू सरपंच, हा तुम्ही ते वांगी ऑटोमध्ये नेलेले पाहिले ना? हा हे या वावरातले होते वांगे. हा पहा हे देवदाचं वावर. हा वांग्याचं काय राजू, हे वांगे पानं किती वाढलेली आहे. हो राजू, एक नंबर आहे राजू त्याचे वांगे. हा आणि फवारा गिवारा चालूच असते वाटते. हे बाई का टाकी किती इथं आणून ठेवलेली आहे. जास्त फवारे मारायचं कामच नाही ना त्याले. ओ खत ते बकऱ्या गिरे आहे ना, बकऱ्याचं खत टाकते ते. इकडे तिकडे सगळ्या बकऱ्यावाल्याचं खत घेते विकत आणि ते खत टाकते, त्या खतानं वाढली नाही. बरोबर आहे हो शांताराम भाऊ, ते बकऱ्याचं लेंडी खत म्हणजे एक नंबर असते ना राजू. त्याच्या घरी तर काही जास्त बकऱ्या नाही वाटते. त्याच्या घरच्या जरी बकऱ्या जास्त नसल्या तरी बी ते खत विकत घेते ना, विकत घेते ते. कैलास रामांना ते सगळ्या बकऱ्यावाल्याला सांगून ठेवते ते आधीच की तुम्हाला काय प- लागत असेल ते हिशोब घे बा, पण ते ब- खत मला द्या म्हणते. बऱ्याच बकऱ्यावाल्याची इथं वावर नाही ना, त्याच्यानं ती विकतेत मग गेले आणि याचं एक नंबर काम होते. हो राजू शांताराम भाऊ, हे रासायनिक खतापेक्षा तर हे शेणखत मग हे लेंडी खत या खतानं राजू एक नंबर काम होते ना. मला वाटते तुमच्या घरी खत बरंच निघते वाटते ना, म्हशी तर बऱ्याच आहे तुमच्या. मग मगाशी सोयाबीन जे पाहिलं ते कायच्या भरोशावर राहतं मग? हा शेणखत टाकलेलं आहे त्यात पुरं, म्हणून तर ते सोयाबीन एक नंबर आहे आपलं. हो सगळ्या शेतकऱ्यांनी जर शेणखत वापरलं का नाही, मी सांगतो ना जास्त फवारे मारायचं काम नाही पडत आणि पीकही चांगलं राहते. हो हो तुम्ही म्हणता ते बरोबर आहे शांताराम भाऊ, पण आता हाय कुठे शेणखत राजू? म्हशी ढोरं वासरं राहिलेच नाही ना आता जास्त. आता तुमच्यासारख्या दुधावाल्याची इथं आहे दोन चार ढोरं, हा बाकी कोणाची इथं दिसते का?
तेच तर आहे ना, मेहनतच नाही करा वाटत ना कोणाले. अहो हे ढोरं वासरं म्हणजे शेतीला एक जोडधंदा आहे ना. मी काय म्हणतो, चार पाच गाई किंवा म्हशी जर वागवल्या का नाही, हे बा शेतीला शेणखतही होते आणि तुम्हाला सांगतो ना दुधाचं उत्पन्न होते ना, घर खर्च भागते ना सगळा. हो शांताराम भाऊ, ढोरं वासरं वागवायची म्हटलं तर एक माणूस त्याच्या मागे गुत्ते ना, हा कुठं जाता येत नाही ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला चारा का कमी पाहिजे का? तुमच्या लक्षातच नाही येऊ राहिलं. हा तुम्ही चला बरं, चला इकडे चला, आणखी दाखवतो तुम्हाला ते देवदास वावर, दुसरं वावर दाखवतो, चला. हो चला, देवदासचे वावर पाहूनच घेऊ आपण आता सगळे, काय कसं काय त्याचं कास्तकारी कशी आहे त्याची पाहूनच घेऊ आपण. त्याच्या कास्तकारीला जोड आहे का हो? चला दाखवतो ना तुम्हाला. हे पहा देवदासचा गोबीचा प्लाट. हा आता गोबी याची राहिली आणखी, पण पहा पाहून घ्या. आता मला सांगा, ज्याच्या घरच्या वावरात असा जर प्लॉट असला एखादा दोन एकर दोन एकर गोबीचा, हा तर त्याच्यातले गोबीचे पानं का कमी निघते का ढोराला खाले? हो ना, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण का गोबीचा पाला खाऊन नुसतं राहील का ढोरं? आणि त्यातल्या त्यात गोबीला कधी कधी भावही नाही भेटत ना हो. दहा रुपयाला किती मोठं फुल विका लागते ना. हो बरोबर, सीझन सोडून लावा लागते ना, म्हणजे मग भाव भेटते बरोबर. हिशोब पवाव जर लावला का नाही ते एक नंबर होते. हे देवदासचं काम एक नंबर आहे ना. हा आणि दुसरी गोष्ट आहे बा, ढोरा वासरासाठी तुम्हाला सांगतो ना, अर्धा एकर जर कडाव टाकलं का नाही तर पुरेपूर होऊन जाते. देवदासनं मग सोयाबीन गाबीन काही पेरलं नाही वाटते यावर्षी? त्याला काय सोयाबीन पेरा लागते हो आता असा भाजीपाला काढल्यावर. हा त्याला सोयाबीनची काय गरज आहे? आणखी तुम्ही पाहिलेच नाही तिकडे दोन तीन प्लॉट, चला दाखवतो तुम्हाला, चला. हो दाखवा बरं देवदासनं काय काय लावलं वावरात ते सगळं दाखवून द्या, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपल्या प्रेक्षकाला तरी माहीत पडल देवदास कसा रॉयल कास्तकार आहे ते. ठीक आहे ना, देवदासचे सगळे वावर त्याची कशी कास्तकारी आहे ते सगळं दाखवून आपण. आता आजच्या दिवस राहू द्या लायना व्हिडिओ, उद्या दाखवू आपण सगळं काय ते. बरं चला बा मंडळी, अशा प्रकारे पहा देवदास कसं भाजीपाल्याचं पीक घेते एक नंबर. बरं का मंडळी, आपल्या सर्व सबस्क्रायबर बंधूसाठी एक महत्त्वाची सूचना आणि त्याचबरोबर आनंदाची बातमी अशी आहे की आपल्या चॅनलमध्ये जी अडचण निर्माण झाली होती ती आता दूर झालेली आहे. आता आजपासून आपले रेग्युलर व्हिडिओ चालू राहील. एवढे दिवस व्हिडिओ न आल्यामुळे तुम्ही नाराज झाला असाल, पण आता नाराज होऊ नका. आम्हाला माहीत आहे की तुम्ही सगळे आपल्या व्हिडिओची आतुरतेने वाट पाहत होतात, त्यामुळे तुम्हाला झालेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि याच्यापुढे अधिकाधिक चांगले चांगले व्हिडिओ आम्ही सादर करू अशी ग्वाही देतो. आम्हाला माहीतच आहे की तुमचं आपल्या चॅनलवर खूप खूप प्रेम आहे, तरी सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की तुमचं आपल्या चॅनलवरील प्रेम हे असंच कायम राहू द्या आणि व्हिडिओचा आनंद घ्या. चला मग, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडला तर लाईक नक्की करा. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.